लाडाला आलाय तू? हो, पप्पी घ्यायची. नट्टू बाबा, माझ्या माझ्या नट्टू बाबा आहे हा. हो, बघा. Good morning all. <laughs> बाऊ, आहा आहा, काय करतो का मामा? मामा काय करतो? वर टाकतोय बाबूला.
कसं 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 करतो करतो?
खाली बसून, हा, खाली बसून. पाय सोडा पुढे. थांब, किती बक्के कशी उतरती तो. काय करतो का मामा?
या.
काव कुठे बाबू, काव?
का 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 तुझे ते होत.
तिथे येऊन बसती बरोबर ती. आहा आहा, पोळी कोणाला? पोळी बाबू, हे बघ, पोळी कोणाला? तुला पाहिजे? धर, हे बघ. ए, गेली वर. हे बघ, धर पोळी. हे घे, हे घे. खाली बसून, खाली बसून. हा, <laughs> धर पोळी खाले. धर पोळी. अयो, अक्क बिस्किट कोंबलंच. अरे, अक्क कोंबलं. चैतन्य, चैतन्य, तिला काढायला ये ना, चिकटून बसलं जिभेवर. छी. हा, धर.
आत तरी गेलत का?
पडलं तिकडं.
पण
चला तर, आज आहे मेकअपची ऑर्डर. सायडर आहे 6 आणि त्यासाठी निघाले आहे. जवळच आहे, रोडच्या पलीकडच्या साईडला, हायवेच्या. तर त्यामुळे लेट आहे. आत्ता वाजले आहे 10:30 आणि इथल्या इथेच असल्यामुळे निवांत आहे आणि सायडर आहे, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नाही आहे. तर चला, निघतो आहोत आशू आणि दोघी आता मेकअपसाठी. तर बाकीचं सगळं आवरलेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. पिल्लू पण येऊन गेलेलं आहे, पाहिलेलं आहे तुम्ही. आणि तिने पण छान मस्ती करून गेलेली आहे. आता ती आज जाते की काय माहिती नाही, पण बघूयात. आम्ही येईपर्यंत असलो तर ठीक, नाहीतर मग एखाद्या वेळेस गेली तर मग गाठभेट नाही होणार. तर चला, निघतो आहोत आता मेकअपसाठी. हॉलवर पोहोचलो आणि प्रथम होता नवरदेवाचा मेकअप. मग नवरदेवाचा मेकअप पटकन करून घेतला, कारण सुपारी साखरपुड्याचा कार्यक्रम होता आधी आणि त्यानंतर मग हळदीचा. तर नवरदेवाला पटकन तयार करून दिलं आणि नंतर मग आम्ही थोडंसं निवांत झालो.
नवरदेवाचा साखरपुड्याचा मेकअप करून पाठवलेला आहे आणि आम्ही आता येऊन बसलो आहोत रूममध्ये. पण अजून जे बाकीचे मेकअप आहेत, सायडर आहेत, तर ते काही अजून आलेले नाही आहेत. आता हळदही झालेली आहे आणि तरीसुद्धा अजून या लोकांचा पत्ता नाही. आणि 3:15चा लग्नाचा टायमिंग आहे. मला नाही वाटत 3:15ला लागेल, पण बघूयात. आणि फक्त काय होणार आहे आता, आमची गडबड होणार आहे, कारण सगळे एकदम येतील आणि मग सगळ्यांचं उरकायचं म्हटलं की थोडंसं स्पीडली सगळं करावं लागणार आहे. तर बघूयात कसं काय होतं आहे ते. पण आपल्याला मेकअप तर करायचेच आहेत आणि ते मेकअप कसे होतात ते सुद्धा पाहायचं आहे. तर वाट पाहत बसलोच आहे, आमच्यासोबत तुम्ही वाट पहा. तर मंडळी, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हे सगळे एकदम आले आणि असं एक एक करत आम्ही हे सायडर म्हणजे आशूने आणि दोघींनी मिळून पटपट करून घेतले. तरी दोन मुलींचे आपल्याला फोटोज किंवा व्हिडिओज मिळाले नाहीत, कारण खूप गडबड झालेली. आणि नवरदेवाचा सुद्धा आपल्याला श्रीवंदनाचा लुक करायचा होता. तर हा इथे डन आहे. असे झटपट पटापट केलेले मेकअप. फायनली 7 मेकअप झालेले आहेत नवरदेवाचा पकडून आणि आता निघालो आहोत घरी.
दगड खाले जाऊ.
खूप कंटाळा आलेला आहे. तर आता चला घरी गेल्यानंतर पुन्हा तुमच्याशी.
चाललो आहोत घरी.
घरी चाललो आहोत. <laughs> आशुताई पण आहेत बरोबर, हे मी विसरलेच होते.
आलो आहोत नाही, चाललो आहोत.
तर चला घरी गेल्यानंतर पुन्हा तुमच्याशी बोलते.
चार वडापाव दे रे बाबा पार्सल.
चला मस्त असं आज मेकअप होते तर करून आलेलो आहोत आणि थोडासा आल्यानंतर आरामही केला. आराम म्हणजे एकदम थोडासा आराम केला. मस्त चहा घेऊन फ्रेश झाले आणि आजचा बेत आहे छानसा पावट्याचा मसाले भात. आणि कंटाळा खूप आलेला आहे, त्यामुळे मग म्हटलं चला मस्त आज मसाले भात बनवूयात. <laughs> आणि त्यामुळे मग आज मसाले भात बनवलेला आहे. आता जेवायला घेते. अहो थोडेसे उशिरा येतात, तर आज भूक लागली म्हणून म्हटलं चला आता जेवायला घ्यावं. आणि आज पिल्लू पण मुंबईला गेलेला आहे, त्याच्यामुळे असं करमेना झालं आहे. म्हणजे सारखं असं वाटतंय की अरे इकडून येईल, म्हणजे हाक मारेल किंवा चला आता आपल्याला आवरून वर जायचं आहे किंवा काय असं हे होतं. <laughs> पण चला फायनली एकदा म्हणजे ते गेलं. <laughs> कारण परवा ती निघालेली तर गाडीच म्हणजे सगळ्या बसेस फुल होत्या, म्हणजे स्टँडिंगने जात होतं, त्याच्यामुळे मग तिला लावलं नाही आणि म्हटलं नंतर मग म्हणजे जा म्हणून. मग ती आज मग तिचा प्लॅन झाला आणि आज फायनली गेलेला आहे मुंबईला. तर चला भूक लागलेली आहे खूप, मस्त जेवण करून घेते आणि मग पुन्हा गप्पा मारूयात. इथे बघू शकता मस्त असा गरमागरम मसाले भात, तोही पावट्याच्या दाण्यांचा, आणि खूप छान लागतो बरं का टेस्टला. आणि सोबतच घेतलेलं आहे लोणचं, कारण लोणचं मला खूप आवडतं आणि तेही मावशींच्या हातचं म्हटल्यावर मग तर काय बोलायचं आहे, तोंडाला पाणी सुटले, भूक पण खूप लागलेली आहे. तर चला वेळ न घालवता लगेच सुरुवात करते जेवायला, म्हणजेच ताव मारायला. या मंडळी सर्वांनी जेवण करायला.
बघा आमच्या लालाच्या बोकोबा, फायनली आज वेळ मिळाला माईजवळ येऊन बसायला. का माईला आज वेळ मिळाला पिलूला घेऊन बसायला ह्या, है ना? होय. अगं बाई, अगं बाई, कसं झोपलं माझे बाबू. लाडाला आलाय तू? हो, पप्पी घ्यायची. नट्टू बाबा, माझे माझे नट्टू बाबा आहे ह्या. हो, बघा बघा. पी दे, पी दे, चल. नट्टू नट्टू नट्टू. कसं लाडायला आलंय बघा. शिवाज्ञा आल्यापासून आहे ना त्याला घेतलंच नव्हतं, वेळच मिळत नव्हता घ्यायला. आता आज माई कुठे जाणार नाही, मग येऊन बसलाय मांडीवर. लाडाला आलंय बाळ माझं. बघा कसे लाडाला आलंय. स्नो स्नो, औ अगो बाई, अगो बाई. <laughs> तुला पण कळतो व्हिडिओ चालू आहे, फोटो काढायचा आहे. गंदू बाबा झालाय, गंदू बाबा. <laughs> कसं लाडाला येऊन बसलंय बघा, है ना स्नो? लाडाला आलाय तू? चा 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 धर, चा चाव की चाव. चावतो ना तू माईला? चावतो ना इला बाबू. <laughs> मस्त जेवण झालेलं आहे. बाहेर जायला नको वाटतंय, थंडी खूप आहे. पिल्लू होतं तोपर्यंत वरच्या घरी जाऊन बसत होतो, पण आता पिल्लू पण नाही आहे. पिल्लू गेला मुंबईला. आमच्या स्नो बरोबर पण खेळत होतं छान छान, है ना बाबू? स्नो बरोबर खेळत होतं ना पिल्लू? खेळायचं ना तुझ्याबरोबर? माव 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 करायचं आहे की नाही? <laughs> आता सारखीच तिची आठवण येणार प्रत्येक गोष्टीवरून, आहे की नाही स्नो? तुला येते का आठवण? पिल्लूची आठवण येते तुला? मळलंय ग मळलंय. काय आंघोळ घालून पण लगेचच जरा काय सुकलं की जाऊन मातीमध्ये उलटं पालटच होऊन यायचं आहे की नाही? एला बाबू आहे हा, एला बाबू आहे हा, एला बाबू आहे माझ्या. हो, एला बाबू मातीमध्ये भरून आलाय सगळा. चला थोडासा आमच्या स्नो बरोबर टाइमपास करायचा. हो, गोंजर म्हणताय बघा कसं. असं करायचं, माया करायची तुझी, माया करायची बाबूची. <laughs>
आता करायचंय.
चालेल चालेल.
कसं लगेच ओळखलं फणसाचं?
टेस्ट.
चालेल.
डाळ, भात, भाजी, चपाती सगळं असं
स्नो.
हां हां.
व्यवस्थित दिलं त्यांना.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे मी पण होते म्हणा घरी दुपारी, पण सांगत होता मला
स्नो.
हां हां.
कोकणात फणस असतात म्हणून.
काय?
दुपारी काय खाल्लं की नाही? दुपारी काय खाल्लं? मी खाल्लं दुपारी, ऑफिसमध्ये खाल्लं सगळं.
हं, हं.
सकाळी नाश्ता केला होता मी लोकांनी, पोरं आहेत ना घरामध्ये.
कॉन्फरन्स
मग बनवलं होतं त्या पोरींनी नाश्ता चहा.
बरोबर बरोबर.
कॉन्फरन्स
बरोबर बरोबर.
बनवला होता.
तेच ना.
जाऊ
दुसरा कॉन्फरन्स.
स्नो, काय त्रास देतो तिला? चल इकडे ये. डोळा बघ किती कसं करते, पडशील खाली.
बघ ना. शेगो गेलीच नाहीये संध्याकाळपासून.
कालपासून?
आज संध्याकाळपासून.
होय.
कुठे गेली कोणास
चला, खूप दिवसातून ताई
तुम्ही किती वाजता आला काल संध्याकाळी?
आ?
तुम्ही
स्वाती आलेल्या आहेत आणि छान छान फिरून आलेल्या आहेत मला सोडून. या त्यांच्या फ्रेंडसोबत गेल्या, ती त्यांच्या फ्रेंडसोबत गेली आणि मी आपली एकटी बिचारी घरीच. <laughs> तर त्यांनी असा छान छान खाऊ आणलेला आहे.
बाई, मी किती दिवसातून फिरायला
ते बघू शकता, या छान अशा बांगड्या किती छान आहेत ना, भारी वाटते.
हम्म.
म्हणजे साडीवर पण चालणार, ड्रेसवर पण चालणार.
हा, छान वाटतं, ड्रेसवर पण छान वाटतं.
आणि हा खूप सारा खाऊ हा आला आहे कोकणातून. छान असा आहे फणसाचा, काय म्हणा, चिप्सचं ना, चिप्स.
हा.
आणि हे असतात, खूप छान वाटतं.
हम्म.
पण म्हणलं कडक आहेत, म्हटलं खायला कोणाचं
आणि याच्यामध्ये आहे खावा आणि याच्यामध्ये आहे बुंदीचा लाडू आणि हा आहे चुरमुऱ्याचा लाडू.
चुरमुऱ्याचं
चुरमुऱ्याचं लाडू.
म्हटलं कधी घेतलं ना, म्हटलं बघू आता, म्हटलं 2 दिवस
हा, हा.
भारी भारी. चला आता हा एवढा सारा खाऊ खायचा, प्रसाद खायचा आणि मस्त गप्पा मारत बसतो आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते.
तर झालं तर काय करणार मग?
तेच म्हटलं. जाऊ दे, तू नको घेऊ अन्नाचं औषध.
घेणार आहे म्हणून पुढच्या महिन्यात.
नको घेऊस ग, कशाला उगाचच घेते.
कुठे गेला स्नो?
नाही, हे काय म्हटले की नाही भेटत. मग मी साधनाला फोन केला. साधनाला म्हटलं मिळेल का गं? तर ती म्हणले, तिला म्हटलं साधना म्हटलं तूच अण्णाला फोन कर आणि दे म्हटलं, म्हणजे सांग म्हटलं अण्णा. तर ती म्हणत होती सांगते लगेच आता. मला म्हणते यात्रेच्या आधी तरी घे की, म्हणजे यात्रेपर्यंत तब्येत सुधारेल अगं.
हा, जरा चांगली दिसशील.
पण आता त्याला त्याला लगेच पैसे पाहिजे, आता पैशाचा हे आहे जरा. तर म्हटलं पुढच्या महिन्यात यात्रा झाली की घेते, कारण का यात्रा झाल्यावरच 2 दिवसांनी पेमेंट होणार.
हम्म. अच्छा.
म्हटलं डोंबाल काय यात्रेच्या आधी.
हो हो, खूप सारी थंडी आणि मैत्रिणी आत्ताच गेलेल्या आहेत. खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या, मस्त असा खाऊ खाल्ला. आपला राणा दादा बघा कसा ब्लँकेटमध्ये बसला आणि आता तो तिथे झोपणार आहे, तो काय तिथून हलत नसतो. तर चला, आपली आरामाची वेळ झालेली आहे, म्हणजेच आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. खूप म्हणजे खूप थंडी आहे आणि खरंच घरातून बाहेर पडायला नको वाटतंय. अक्षरशः दरवाजा सॉरी, दरवाजा उघडला ना तर अशी झुळूक येते. आणि आत्ताचं जर आपण वेदर बघायचं म्हटलं, आत्ताचं जर म्हणजे तर आत्ता थोड्याच वेळापूर्वी आम्ही पाहिलं होतं तर 15 अंश आहे. <laughs> पहाटेचं तर अगदी 5-6 असतं, त्याच्यामुळे तर उठायलाच म्हणजे नको वाटतं. मी तर आता श्रग घातला आहे तरी पण मला आतून अंगावर माझ्या असा काटा आला आहे पूर्ण. <laughs> तर चला, मी हा व्हिडिओ खरंच इथे थांबवते. भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.